ओम सौम्या सौम्यतराशेष सौम्येभ्यस्वती सुंदरी परापराणां परमां त्वमेव परमेश्वरी. यच्च किंचित क्वचिद् वस्तु सदसद्वाखिलात्मिके तस्य सर्वस्य या शक्ती सा त्वं किं स्तूयसे मया. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 29. प्रिय, तुझे पत्र 28 फेब्रुवारीला इथे पोहोचले होते. शक्य असल्यास तुझे पत्र मला पाठविण्याआधी त्यांची फोटोकॉपी काढून आपल्याजवळ ठेवत जा. त्यामुळे तू माझे उत्तर मिळाल्यावर तुझ्या पत्राला त्याच्यासोबत जोडून वाचू शकशील. याआधी सारदा मठात कधी गेली होतीस का? की तू येथून सरळ परत गेली होतीस? अथवा की तू कामारपुकुर जयरामवाटी वगैरेंचे दर्शन करण्यासाठी सुद्धा गेली होतीस? जे काही तू मला तुझ्या पत्रांमध्ये लिहिले आहेस, असे समज की श्री श्री ठाकूरांनी माताजींनी ऐकले आहे आणि लवकरच ते तुझी इच्छा पूर्ण करतील. मी त्यांच्याजवळ तुझ्या कल्याणासाठी निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा स्नेही शुभचिंतक स्वामी गहनानंद. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.